श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. भाऊबीजेला तुमच्या बहिणीला या 5 गोष्टी चुकूनही भेटवस्तू म्हणून देऊ नका. भाऊबीज म्हणजे बहीण आणि भावाच्या प्रेमाचं प्रतीक असलेला हा भाऊबीजेचा सण. या दिवशी बहीण आपल्या भावाला ओवाळत असते आणि भाऊ आपल्या बहिणीसाठी भेटवस्तू देत असतो. कोणत्याही व्यक्तीला कोणतीही वस्तू भेट देताना ती नीट विचार करून द्यावी, अन्यथा त्याने नातं जे आहे ते तुटू शकतं. भाऊ बहिणीच्या प्रेमाचं प्रतीक असलेला भाऊबीजेचा सण हा आपण साजरा करत असतो. या दिवशी बहीण भावाला ओवाळते, टिळा लावून त्याच्या चांगल्या भविष्यासाठी प्रार्थना करते आणि त्या बदल्यात भाऊही बहिणीला आपलं प्रेम व्यक्त करण्यासाठी भेटवस्तू देतो. पण तुम्हाला माहीत आहे का की तुमच्या भेटवस्तूचा तुमच्या नातेसंबंधावरही खोल परिणाम होतो. कोणत्याही व्यक्तीला कोणतीही वस्तू भेट देताना नीट विचार करावा, अन्यथा ते नातं जे आहे त्यामध्ये बघा दरार येऊ शकते, म्हणजेच नातं तुटू शकतं. तुम्हीही तुमच्या बहिणीला ही भाऊबीजेला बघा गिफ्ट करण्याचा विचार करत असाल तर या गोष्टी आवर्जून लक्षात घ्या. अनेक वेळा दुसऱ्या व्यक्तीसाठी भेटवस्तू खरेदी करताना एखादी व्यक्ती समोरच्याच्या आवडीपेक्षा स्वतःच्या आवडीवर अधिक लक्ष केंद्रित करते आणि जे चुकीचे आहे. भेटवस्तू नेहमी इतर व्यक्तींच्या गरजा, वय आणि पसंतीनुसार असावी. जर तुम्ही हे गिफ्ट तुमच्यासाठी नाही तर तुमच्या बहिणीसाठी खरेदी करत असाल तर भेटवस्तू देखील तिच्या आवडीचीच असावी. तर सर्वात पहिलं महत्त्वाचं म्हणजे अनेकदा लोक भेट म्हणून रुमाल देतात. असं असताना हे कधीही करू नये. असं मानलं जातं की एखाद्याला रुमाल दिल्यानं जीवनात नकारात्मक ऊर्जा येते, तसेच नात्यात तणाव निर्माण होतो. याशिवाय फुटवेअर म्हणजेच काय चप्पल, शूज असतील, चप्पल असेल, अशा भेटवस्तूंमध्ये देखील भेटवस्तू देऊ नयेत. यामुळे भेटवस्तू देणाऱ्या आणि घेणाऱ्या दोघांनाही आर्थिक समस्यांना सामोरं जावं लागू शकतं. म्हणूनच चप्पल किंवा म्हणजेच काय शूज अशा कधीही भेटवस्तू देऊ नये. त्याचबरोबर बघा फोटो फ्रेम गिफ्ट करताना लक्षात ठेवा की त्यात मावळत्या सूर्यासारखे फोटो त्यात लावू नका. वास्तूनुसार असं फोटो लावून बघा सोबत ठेवणं आणि भेटवस्तू देणं बघा चांगलं मानलं जात नाही. त्यानंतर तीक्ष्ण हत्यारं म्हणजे तीक्ष्ण ज्या काही गोष्टी आहेत त्या तीक्ष्ण वस्तू गिफ्ट केल्यानं नातं बिघडतं असं म्हणतात. तीक्ष्ण वस्तू अर्पण करणं टाळावं, त्यामुळे तीक्ष्ण वस्तू भेट देऊ नका. बघा कोणतीही जसं की चाकू आहे, कात्री किंवा लोखंड आणि बघा धातूपासून बनवलेली कोणतीही तीक्ष्ण वस्तू तुम्ही भेट देऊ नका, नाहीतर त्या नात्यात दुरावा निर्माण होईल. त्याचबरोबर मानसिक तणावही जो आहे तर तोही राहतो. त्यानंतर चामड्याची वस्तू. एखाद्याला चामड्याच्या वस्तू गिफ्ट करणं चांगलं मानलं जात नाही. उदाहरणार्थ बेल्ट आहे, पर्स आहे, तर यासारखी वस्तू देखील बघा भेटवस्तू म्हणून तुम्ही देऊ नका. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.